एवढा पण बायकोने आपल्या जीव खायचा नसतोय नवऱ्याचा. घरात संसाराला भांड्याला भांडं लागत असता, होत असतंय किरकोळ गोष्टी. काय एवढ्या मनाला लागून धरणारी पहिल्यांदाच बाय बघतोय बाबा मी. तुमच्या पण घरात नवरा बायकोची भांडणं होत असतं, तुम्ही पण रुसता, पण कुठवर रुसायचं, कितपत रुसायचं आणि कुठल्या गोष्टीने किती टेन्शन घ्यायचं, ज्याला कळलं ना त्यांचा संसार झाला. किंवा कुठल्या गोष्टीने किती वायबल व्हायचं आणि कुठल्या गोष्टीने किती भांडणं करायची आणि ताणून धरायची किंवा निघून जायचं, कुठल्या गोष्टी कुठल्या वेळेला बोलायचं, त्याचं एक भान पाहिजे. त्या बाईने संसार केला. आता ही ज्या ह्याने तुम्हाला सांगतो फक्त 3 लेकरं झाली, बाकीचं काय संसार संसार तर व्हाय ना असं मला वाटतं. या नुसतं तेवढ्या कामाची आहे तुम्हाला सांगतो. प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरातलं टेन्शन असतं या. मग काय गोष्टी चुकलेल्या मी सांगत पण असतोय, चांगलं पण सांगतो, वाईट पण सांगतो. हा माणसाला तुम्हाला सांगतो घेण्या देण्याचं टेन्शन देते ही. आता काय गोष्टी XYZ झाल्या असत्या काय बरं, बायकून रुसाव किती, तुम्ही किती रुसता मला सांगा बरं. समजा तुम्ही तुमच्या बायको रुसला, रुसून रुसून तुमच्या जीवाला आता आठवलं तुम्ही कशावर XYZ घरात काय होतं प्रत्येकाच्या, किती रुसता हो तुम्ही? बरं लय टेन्शन आल्यावर घर सोडून गेलेली पण बरेच माणसं आहेत, पण तेवढ्या पुरतं परत त्याला कशी तरी समजूत काढता, नीट होताच ना. हा तर हे आमचं तुम्हाला सांगतो येडा सोट्या दर सांगा नाही पण दर काय व्हाय नाही.
झोप धर का?
रात्री तुम्हाला सांगतो आलो मी झापूक झुपूक पिक्चर बघायला गेलतो, पिक्चर बघून आलो तर जेवा वाढलंय पण जेवा म्हणले नाही, मी पण जेवलो नाही. जेवा वाढलंय उशाला सांगायचं काम आहे ना, जेवा वाढलंय जेवा. काल सकाळी पण पाणी नेऊन दिलं इसरलंय, आंघोळ करा नाही, पगार झाल्यावर राधूमती पप्पा मम्मीने पाणी इसरलंय. अशा काय गोष्टींच्या चुका होत्या तर. आणि आता सकाळ धरणं लय नाटकी केली तिने, म्हणलं आता ब्लॉग बनवतो मी आणि यूट्यूब फॅमिलीला कळू दे कशी रुसते काय नक्की झालंय, काय काय झालंय काय नाही. हा तिला विचारू आपण. ऐ ओय कशी ती मजा बघितली का, हसती पण. त्या भांडणाला चव नाही चोथा नाही, उगं बारीक तोंड करायचं, घरातले समज सुख आहे ते पळून गेलं पाहिजे, लक्ष्मी सुद्धा पळायला पाहिजे. आणि कसं असतंय लक्ष्मी कुठल्या घरी येते माहिती आहे का, ज्या घरी आनंद असतोय, खुश असतंय, समजा वातावरण एकदम हॅपी असतंय, अगरबत्ती जळत असते, या संध्या हसून खेळून वाकडे तोंड नसतात, त्या घरी लक्ष्मीला पण भारी वाटतं.
काय
ज्या घरी तुम्हाला सांगतो दुःख आहे, ज्या घरी किडकिड आहे, ज्या घरी रोज भांडणं आहेत नवरा बायकोची, कशावरनं कशावरनं सारखं रडे पाडे भांडणं तणणं त्याच घरी दुःख पण जातं. कारण ज्याला त्याला वाटा दिलेल्या आहे देवाने पण. सुखाच्या जागा सुख आणि दुःखाच्या जागा दुःखच जातं. मग तुम्ही जर सुख असून पण दुःख म्हणत असलं सारखं, तर तुमच्या वाट्याला दुःख म्हणे आईला कुठंतरी माझी कमतरता वाटतंय, चला तिकडंच. जे आहे त्या समाधान कधी पण मानायचं असते. आहे ते चांगलं तर चांगलंच म्हणावं. एखाद्याला म्हणलं ना कसं काय रे बरं चालेल, चांगलं असून एवढं पण तुम्हाला सांगतो लाखाने पेन्सिल येऊन पण बळच वाकडं नाही. <laughs> लय अवघड आहे या. आता एवढं अकाउंटला येऊन पडलं तरी त्याचा अवघड आहे या. मग गरिबाने काय फास घ्यायचा का?
ए,
मग अशी लोक म्हणतात, मग त्यांना दलिंद्री लागायला वेळ लागत नाही.
काय झालं? काय झालं?
हाय तर हाय. एखाद्या म्हणलं कांदा कसा गेला, ऊस एवढं येऊन हे करून पण वाकडं तोंड करता येते, म्हणते ती काय अवघड आहे लय.
बस का? झालं का म्हणा बरं?
टनाने ऊस जातो तरी पण. अशा गोष्टी. मग मी पण घरात काय म्हणतोय, आपल्या घरात जे ओरिजिनल चालतं तेच असावं. आज थोडंफार दुःख आहे तर दुःख आहे सांगावं, कधी आम्ही हॅप्पी असतो तर हॅप्पी सांगावं. हो काय इकडे जातेच की तू, तसलं गुरकून फिरकून जाऊ नको. हो तू करते काय? माझं मी बोलतोय ना, तुला बोललोय का? असे असे बघितले कशी का आग टाकून जाती, बसली बसली गप काय बघितलं तुम्ही तरी. माझं मी चालू आहे बोलणं, मध्ये कशी ठिमगी टाकून गेली. ए ए
तुम्हाला कोण केलं? दुर्गाला केलं. ते माझे चार वेळाच वडणे घेते, तुम्हाला कोणी काय केलं?
हो
माझी मी ओढणी आणायला गेले.
हो टून कर जाती या. बर काय झालं या?
काय माहित नाही का तुम्हाला काय झालं?
काय झालंय सांग की.
आम्ही चार वेळा म्हणायचो आणि तुम्ही नुसतं हं हं करायचं आणि गप्प बसायचं.
अरे काय सांगितलं तर कळन का काय?
सांगितलं होतं ना रात्री, परवा रात्रीच सांगितलं होतं, त्याच्या आधी पण सांगितलं होतं.
काय सांग की. काय माय नाही ध्यानात, ध्यानात नाही.
असं एरिवारी किती कुठं पण फिरत बसता की कुठं पण पैसे खर्च करता.
अरे पण सांग की काय.
चार वेळा पाच वेळा म्हणलं चला म्हणून बहिणीकडे आला का मला ते दुसरेच कारण देत.
म्हणजे अजून ती खूळ गेलंच नाही का डोक्यात ना तुझ्या?
मग असं किती वायपट फिरतात तिथं कुठं किती पैसे जातात तेव्हा नाही खरं.
कॅमेरा चालू केल्यावर तोंड उघडतं तुझं बोलाय. रातच्या धरणं बघतोय, कालपासून बघतोय.
त्या दिवशी पण म्हणलं होतं
हा
तुम्हाला एक शब्द नाही बोललं की कसं होतं मग? आम्ही 50 वेळा मागं लागून तुम्ही येत नाही.
म्हणजे हिचं म्हणणं आहे की बहिणीकडे जायचं. आता ती डिलिव्हरी झालेली बहीण तिची, ती मुलगी झालेली पूजा, तर तिच्याकडे चल म्हणती या. मग आता मी काय म्हणतोय, आता पूजा इथंच होती 8 दिवस,
असू दे ना मग काय बिघडलं, हाय पहिल्यांदा म्हणून म्हणते या.
समजा बाळ बघितलं, मांडीव घेतलं, त्याला जाताना कपडे घेतले, तिची देखभाल केली.
आपलं कर्तव्य होतं तेवढं केलं.
आणि इथं नसतं तर गेलंच असतं ना.
मग आता इथं होती म्हणून जायचं नाही.
बिघडलो कुठं डबल गेलं मग.
आता ही म्हणती चला की तिकडं खारेकन खोबरन शिकोडा डिकोडा काय असन ती घेऊन तिला ड्रेस हे घेऊन.
तुम्हाला नाही घ्यायचं नका ना घेऊन, नुसतं चला तरी.
अरे पण टायमिंग पांड्याने मला स्क्रिप्ट लिहायला सांगितली माहिती आहे का?
ह्याच्या आधी ह्याच्या आधी मी 4-5 दिवस झालं म्हणत होते, तेव्हा का आला नाही मग? आता एक निमित्त घावलं.
ती
कुठं जयंतीलाच गेला बिना कामाचा, इकडंच गेला तिकडंच गेला. तेव्हा फिरत बसला, तेव्हाच नेला असता त्या टायमाला तर.
आता हे बघा चला म्हणते या. बरं मी दोन शब्द माझं दोन शब्द हा मी सांगेन ती तेवढं दोन डायलॉग म्हणायचं, तुला घेऊन जातो.
असं काय लय हाय, जायला एक तास आणि यायला एक तास, एक दीड तास लय झाला. नको मला तुमचं डायलॉग माहिती आहे आम्हाला काय म्हणायला लावणार आहे.
नाही <laughs> काय म्हणायला लावणार सांग की सांग.
तुमचं नखरं मला माहित आहेत ना, दरबारीन तसंच करता म्हणलं तरच तान्या लेकरांवर नादी लावता.
दोन डायलॉग हिने म्हणायचं, हिच्या आठव लगेच तुम्हाला सांगतो, लगेच हिच्या बहिणीकडे नेणार मग बाळ बघाय. आता इथं बाळ घेऊन घेऊन कट्टाळी मांडी झिजली तरी पण हिला जायचंच आहे म्हणले असू दे आता. हा मी म्हणतो तसं म्हण माय माग म्हण.
मला नाही येत म्हणायला.
रस प्यायला ये म्हणे माय म्हण.
मला माहित होतं, मला माहित होतं हेच म्हणणार आहे. मला नाही येत.
चल चांगल्या बोले कू.
म्हणजे कुठं जायचं म्हणलं की कुठलं पण आटेवरच काय पण म्हणायला लावायचं, मगच नाही.
हा चल म्हण, म्हण लवकर चल.
नको मला जायचं, मला काय सांगू ना,
जायचं फियचं नाही, चल लवकर
मला काय सांगू नका. दुसरीकडे असता तर लगेच गेला असता, पाय पाय करतच पळत पळतच गेला असता.
चल. मी सांगतो तेवढं दोन डायलॉग म्हणायचं.
मला नाही ना येत, मला नाही ना येत ते म्हणायला.
मग मला पण येता येत नाही, गाडी चालवा येत नाही.
हे रात्री 500 रुपये घालवले तेव्हा नाही तुमचं पैसे गेलं होय बा.
नाही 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 तसलं सांगू नको.
एवढा मोठा शर्ट नुसता घेऊन आला, पिक्चरला गेला, पिक्चरला गेला त्याला नाही पैसे गेलं तुमचं.
अरे ते मग मग राहू का उघडाच फिरू का गावात? मग जीवाची हवस नको का?
मला सांगताय पैशाचं, मी कलर गेलेला ड्रेस घालते.
बघू बघाव का नाही माणसाने पिक्चर? ते गरीब आहे सूरज चव्हाण, त्याला तर असं मदत करता आली नाही, कमी कमी त्याचं पिक्चर तरी बघून चार पैसे नको का त्याला व्हायरल काय तर.
मग इकडं काय तुम्हाला खायला लय पैसे जातात काय घ्यायला?
एक रुपया आपला म्हणजे किती महत्वाचा आहे. हा
खायला पण घेऊ नका, मी कुठं घ्याच म्हणते तुम्हाला.
मन रस प्यायला ये का माझ्या माय मन.
नाही येत मला,
मोगराचा डायलॉग म्हण की ते व्हायरल झाली तिचं. म्हण हा म्हण. रस प्यायला ये ना माझ्या माय
तुमच्यासारख्याला जमतं ते तुम्हीच म्हणा.
म्हण की म्हण चल. हा हा म्हण असं म्हण. चांगल्या बोले कू.
मला मला यायचं, मला सांगू नका. 3 वाजता महागारी कोणी हो? आता 12 वाजलं.
हा म्हण असं म्हण चुंगळ्या. हा मी शिकवतो चल शिकव.
नको
चुंगळ्या चुंगळ्या म्हण.
काम सांगा एखादं दुसरं काहीतरी ते करते.
चुंगळ्या बोले कू.
तुमच्या कपड्याला इस्त्री करून देते,
नाही नाही हे म्हणायचं रस प्यायला ये का माय माय असं म्हणायचं.
तुमच्या कपड्याला इस्त्री करून देते.
ते बघितले ना कसले व्हायरल झाले तसलं दोन डायलॉग म्हणून दाखवायचं.
नाही बघितलं
जोवर म्हणत नाही तोवर नेत नाही तुला. झालं विषय मिटला.
मी पण तुमचे कामच करणार नाही ना का.
हे जवळ दोन डायलॉग बोलत नाही तोपर्यंत तिला मी काय नेत.
तुम्ही मला तसंच करता, माया लावता व्हिडिओ पुरता नेत नाही.
हा मग म्हणून दाखव बरं हे तर चल चल.
नको
चल म्हण.
नको.
रस प्यायला ये ग माये. हा म्हण, म्हण की.
मी काय तसल्या ह्याच्यात दिसले?
तसल्या आवाजात म्हण, मोगराच्या आवाजात.
मला नाही आवाज येत तसलं.
हा मग चांगल्या बोले कू कर बरं, म्हण की चुंगळ्या. असलं हसू नको, मग नेणार नाही तुला.
मी तुमचे कुठले पण काम करते मला घेऊन.
नाही, हीच दोन डायलॉग म्हणायचं तरच नेणार.
एक अर्धा तासच थांबवते तर लगेच येऊ माघारी.
नाही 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 नाही, डायलॉग म्हणली तरच एंट्री, नाहीतर नो.
मी तुम्हाला पैसे देते, मला घेऊन चला नुसतं.
तुझं तुझ्या पैसे राहू दे पैसे.
नुसती गाडी चालवा. मी कोणाकडून पण घेऊन घेऊन देते तुम्हाला.
तुझं तुझ्या पैसे राहू दे. ते दोन डायलॉग म्हणले तर नेतो, नाही तर नाही. चला मित्रांनो, काय होतंय डायलॉग पुढल्या व्हिडिओमध्ये हिचं दोन डायलॉग आला की समजायचं ही निघाली खेडला.
नाही. नाही, तुम्ही तसंच करता.
चला तुम्हाला डायलॉग ऐकायला आवडेल का नाही प्रियंकाचं चांगल्याचा रसाचा सांगा.
तुम्हाला यायचं असतं तर कधीच.